रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुणे पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यात आले. पुणे महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी गणेश भोसले, संतोष कांबळे, सुनील कांबळे, संदीप भालेराव, अजय वखरे इत्यादी उपस्थित होते.
यावरती यावरती
जातो मी, गडबड आहे, चाललोय मुंबईला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या मागील जी जा-, जागा आहे रस्त्याची, त्या रस्त्याची जागा ही उद्यानामध्ये समावेश करून घ्यावी अशी आपली एक पहिली मागणी आहे. त्याचप्रमाणे दुसरी मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानामध्ये ग्रंथालयाची निर्मिती व्हावी. तिसरी मागणी आपली अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, पुतळ्याच्या समोरील बाजू, म्हणजे आपण बघतोय की हीच बाजू, या बाजू या बाजूला प्रवेशद्वार बनवण्यात यावं अशी आपली तिसरी मागणी आहे. चौथी मागणी, सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त शासनाने प्रशासनाने सार्वजनिक सरकारी सुट्टी जाहीर करावी. पाचवी मागणी आहे की उद्यानामध्ये जे पिण्याची टाकी आहे, पाणी पिण्याची टाकी आहे, त्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या जागी चोवीस तास पाण्याची सोय करण्यात यावी. सहावी मागणी अशी आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा बाहेरनं दिसत नाही, त्याच्यासाठी झाडांची दुरुस्ती दर महिन्याला व्हावी. आणि पुतळ्याच्या मागची बाजू जर बघितली तर या पुतळ्याच्या परिसरामध्ये
तुमचं नाव सांगा, नाव काय?
माझं नाव गणेश भोसले.
तुमचं पद कुठलं आहे?
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून पुणे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतो.